शेर्डी बायपासवर थरार मतीन सय्यद थोडक्यात बचावले ओव्हरलोड ट्रकचा फेदोस प्रशासन झोपलेलं शेर्डी बायपासवर रोज अपघाताची वाट पाहणाऱ्या गाड्या ओव्हरलोड वाहतूक वेगवान ट्रक आणि थोडक्यात बचावले सामाजिक कार्यकर्ते मतीन सय्यद अहिल्यानगर येथील शेंडी बायपास रोड आता मृत्यूचा सापळा ठरत आहे ओव्हरलोड ट्रक व विना नंबर प्लेटच्या गाड्यांचा सुळसुळाट सुड़ दिवसेंदिवस वाढतच चालला आहे या धोकादायक परिस्थितीत सामाजिक कार्यकर्ते मतीन सय्यद यांचा थोडक्यात जीव बचावला एक ओव्हरलोड ट्रक प्रचंड वेगाने त्यांच्या दिशेने धावत आला आणि थोडक्यात अपघात टळला त्या ट्रकचा पाठलाग केला गेला मात्र वेग इतका होता की ती गाडी हाती लागलीच नाही या घटनेमुळे शेंडी बायपास रोडवर पुन्हा एकदा सुरक्षा यंत्रणेच्या अपयशावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे मतीन सय्यद यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर तातडीने कारवाई झाली नाही तर मोठ्या प्रमाणात जनआंदोलन छेडले जाईल प्रशासन किती झोपलेलं राहिलं ओव्हरलोड गाड्यांना मोकळं रान देणार का आणि अजून किती अपघात घडल्यावर जाग येणार मी आता शिर्डी बायपास येतं आहे इथं ओव्हरलोड गाडी ही माझ्या अंगावर आली होती आता सध्याला पाऊस चालू आहे आणि पावसामुळं मी थोडक्यात वाचलो आणि गाडीचा पाठलाग केला असता गाडी ही आता हे नगर शहरात गेली का औरंगाबाद रोडला बाहेर गेली हे काय सुद्धा विचारलं मी तर ते काय म्हणतात काही काय पोलीस साहेब तिथं समोर उभा आहे त्यांना विचारलं तर ते म्हणले का गाडी पुढे गे कोणती गेली मग सांग काय सांगता येत नाही पावसामुळं तर ओवरलोड गाड्या ज्या आहेत ना हे डायरेक्ट अंगावर येतात गाड्या फार फार मोठा प्रॉब्लेम चालू आहे आणि हा शिंडी बायपास हा जो आहे हा फार धोक्यास धोक्याचा झाला आहे तरी मी प्रशास प्रशासनाशी एक निवेदन देत करतो की याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि हे ओव्हरलोड गाड्यावर जे आहे ना हे प पा, निर्बंध पाहिजे काहीतरी पूर्ण बंद जे इथं जे आहे ओवरलोड गाड्या चालू आहे आपल्या नगरमध्ये याच्यामुळं काहीतरी याच्यावर फार मोठा एखादा दुर्घटना घडण्याची संभावना आहे आणि मा मी माननीय आर टी ओ साहेबाशी उद्या मी चर्चा करणार आहे भेटणार आहे त्यांना जाऊन पण आज जो आहे आज माझा जीव वाचला आहे आता माझ्यासारख्याची ही कंडिशन आहे तर दुसऱ्याचं काय असन हे फार अवघड झालेलं आहे तरी माननीय आर टी साहेबांनी ताबडतोब हे बघा आता हे चाले चालू गाड्या बघा तसं काय चाललं आहे आणि शहरात चालू आहे आता इकडं बघा ही आलेली ओव्हरलोड गाडी काहीच काही कोणाचा नाही याच्यावर निर्बंध नाही आणि बघा आता मी तर वाचलो आहे साहेब आता दुसऱ्यांची काय कंडिशन होणार आहे हे बघा ही बघा ओव्हरलोड किती गाडी किती ओव्हरलोड गाडी आहे आणि काय आहे काय यांना काय आर uh, टी ओचा काय याला भीती काय या, बघा किती मोठं बघा हे बघा सगळे ओवरलोड गाड्या ज्या आहे हे चालू आहे आणि काही कोणाचा निर्बंध नाही ह्या लोकांवर आणि लोकशा लोक खेळत आहे तरी मी आता याच्यावर लवकरच आंदोलन चालू करणार आहे आणि याच्यावर फार मोठी कारवाई होणे गरजेचं आहे यासाठी मला जे काही करता येईल त्यासाठी आंदोलन वगैरे मी हे करणार आहे नमस्कार